नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे D B N exam या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण घेऊन आलेलो आहे मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये शिपाई या भरतीसाठी जी भरती निघालेली आहे दहावी बेसवर, त्यासाठी खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वपूर्ण राहणार आहे. पंचवीस क्वेश्चन आहे मित्रांनो, यामधले काही ना काही क्वेश्चन नक्की येणार. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण दहावीच्या लेवलचेच क्वेश्चन आपण बनवलेलं आहे. चला मग आपण स्टार्ट करूया. प्रश्न प्रश्न क्रमांक एक, सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहे? सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस हे आहे. सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस आहे. प्रश्न क्रमांक दोन आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषद आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन दोन, कर्नाटक. कर्नाटक या राज्यामध्ये विधान परिषद आहे. झारखंड, ओडिसा आणि गुजरात या राज्यामध्ये नाही आहे. प्रश्न क्रमांक तीन आहे, महाराष्ट्रात विधान परिषद कधी स्थापन झाली? महाराष्ट्रात विधान परिषद कधी स्थापन झाली? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन ए, एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी महाराष्ट्रात विधान परिषद स्थापन झालेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, भारताचे सध्याचे दोन हजार पंचवीसचे अर्थमंत्री कोण आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन दोन, निर्मला सीतारमन हे भारताचे सध्याचे अर्थमंत्री आहे, निर्मला सीतारमन. नेक्स्ट प्रश्न आहे, भारतात सर्वात प्रथम कागदी चलन नोटा कोणत्या शहरात छापण्यात आलेल्या होत्या? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन चार, कोलकाता. भारतात सर्वात प्रथम कागदी चलन नोटा कोलकाता शहरात छापण्यात आलेल्या आहे. नेक्स्ट प्रश्न आहे नेक्स्ट प्रश्न आहे, भारतीय रिझर्व्ह बँकची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन दोन, एकोणीसशे पस्तीसमध्ये भारतीय रिझर्व्ह बँकची स्थापना झालेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, सध्या भारतीय रिझर्व्ह बँकचे गव्हर्नर कोण आहे? सध्या भारतीय रिझर्व्ह बँकचे गव्हर्नर कोण आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन ए, संजय मल्होत्रा हे सध्या भारतीय रिझर्व्ह बँकचे गव्हर्नर आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, मध्यरात्रीचा सूर्य कोणत्या देशात उगवतो? मध्यरात्रीचा सूर्य कोणत्या देशात उगवतो? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन दोन, नॉर्वे. नॉर्वे या देशामध्ये मध्यरात्रीचा सूर्य उगत असतो. नेक्स्ट प्रश्न आहे, भारतातील सर्वात लहान राज्य कोणते? भारतातील सर्वात लहान राज्य कोणते? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन ए, गोवा. गोवा हे राज्य भारतातील सर्वात लहान लहान राज्य आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रपती पदाचे पहिली महिला राष्ट्रपती कोण होते? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन ए, प्रतिभा पाटील. प्र ऑप्शन क्रमांक दोन, प्रतिभा पाटील हे महाराष्ट्राचे पहिले राष्ट्रपती महिला म्हणून आहे.
नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकप्रिय लोकनृत्य कोणते आहे? महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकप्रिय लोकनृत्य कोणते आहे? तर लावणी. लावणी हे महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकप्रिय लोकनृत्य आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, एक सामान्य मिनिटात किती सेकंद असतात? एक सामान्य मिनिटात किती सेकंद असतात? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन एक, साठ सेकंद. एक सामान्य मिनिटात म्हणजे एक मिनिटं म्हणजे मित्रांनो साठ सेकंद असतात. नेक्स्ट प्रश्न आहे, मराठा साम्राज्याचा अखेरचा पेशवा कोण होता? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन दोन, बाजीराव पेशवा हा मराठा साम्राज्याचे अखेरचा पेशवा होता. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकप्रिय फल कोणते? महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकप्रिय फल कोणते आहे? तर चिकू. चिकू हे महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकप्रिय फल आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्रातील अबोली घाट कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? महाराष्ट्रातील अबोली घाट कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर सिंधुदुर्ग. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन एक, सिंधुदुर्ग येथे अबोली घाट या जिल्ह्यात प्रसिद्ध आहे, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये. नेक्स्ट प्रश्न आहे, भारतामध्ये सर्वात प्रथम मेट्रो ट्रेन कोणत्या शहरामध्ये सुरू झाली? भारतामध्ये सर्वात प्रथम मेट्रो ट्रेन कोणत्या शहरामध्ये सुरू झाली? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन एक, कोलकाता. कोलकाता या शहरामध्ये सर्वात प्रथम मेट्रो ट्रेन सुरू झालेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, कोणत्या जीवनसत्वाअभावी मनुष्यास रात आंधळेपणा हा रोग होतो? कोणत्या जीवनसत्वाअभावी मनुष्यास रात आंधळेपणा हा रोग होतो? तर ए जीवनसत्वामुळे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन एक, अ जीवनसत्वामुळे मनुष्यात रात आंधळेपणा हा रोग होत असतो. नेक्स्ट प्रश्न आहे, धातूचा राजा कोणाला म्हणले जाते? धातूचा राजा कोणाला म्हणले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन तीन, सोने. सोने धातूचा राजा असे म्हणले जातात. नेक्स्ट प्रश्न आहे, मौर्य समाजाची स्थापना कोणी केली? मौर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन दोन, चंद्रगुप्त यांनी मौर्य समाजाची स्थापना केलेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, हिराकुंड धरण कोणत्या नदीवर बांधले गेले? हिराकुंड धरण कोणत्या नदीवर बांधले गेले? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन तीन, महानदी या नदीवर हिराकुंड धरण बांधण्यात आलेले आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, बटाट्याचे टिंबटिंब हे आहे. बटाट्याचे हे टिंबटिंब आहे तर खोड. बटाट्याचे खोड हे आहे.
नेक्स्ट प्रश्न आहे, रक्त गोठण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? रक्त गोठण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन तीन, क जीवनसत्व. क जीवनसत्व. रक्त गोठण्यासाठी क जीवनसत्वाचा उपयोग होत असतो. नेक्स्ट प्रश्न आहे, सर्वात जास्त भूकंप खालीलपैकी कोणत्या देशात येतात? सर्वात जास्त भूकंप खालीलपैकी कोणत्या देशात येतात? तर जपान या देशामध्ये सर्वात जास्त भूकंप येत असतात. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा कोणता? तर गडचिरोली हा महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरतेचा प्रमाण असलेला जिल्हा आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्रातील संत्र्याचा जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील संत्र्याचा जिल्हा कोणता? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन एक, नागपूर. नागपूर हे महाराष्ट्रातील संत्र्याचा जिल्हा म्हणून ओळखले जातात. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला जॉईन झाला नसेल तर सर्वात प्रथम चॅनलला जॉईन करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहील. खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे मित्रांनो.